आपण पाहतात Adarsh Bharat 24 News.
Katol तालुक्यातील निजामिया हायस्कूल कोंढाळी येथे समग्र शिक्षा अभियान अंतर्गत कार्यरत असलेल्या काटोल नरखेड तालुक्यातील आयसीटी प्रशिक्षकांच्या वतीने 16 एप्रिल 2025 शनिवारला आयसीटी जनजागृती कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाला धम्मपाल खंडारे हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. लखोटिया हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय कोंढाळीचे मुख्याध्यापक सुधीर बुटे, त्रिमूर्ती महाविद्यालयाचे मुख्याध्यापक राजेंद्र खामकर, निजामिया हायस्कूल कोंढाळीचे मुख्याध्यापक जावेद कुरेशी, जिल्हा स्वयंसेवक अभिमन्यू पवार, तालुका स्वयंसेवक मनोज कुकडे, दुर्गाप्रसाद पांडे तसेच निजामिया शिक्षण संस्थेचे संचालक याकूब पठाण, सलीम शेख आदी मान्यवर उपस्थित होते. निजामी हायस्कूल कोंढाळी आणि लखोटिया हायस्कूल कोंढाळी येथील विद्यार्थ्यांनी सोशल मीडियाचा वापर आणि गैरवापर तसेच फायदे आणि तोटे यावर आधारित पथनाट्य सादर केले. विद्यार्थ्यांना पारितोषिक वितरित करण्यात आले. समग्र शिक्षा अभियानाअंतर्गत महाराष्ट्रातील सर्व शाळांमध्ये आयसीटी लॅब देण्यामागे विद्यार्थ्यांना तांत्रिकदृष्ट्या सशक्त आणि डिजिटल साक्षरता व्हावी या उद्देशाने शासनाचा हा उपक्रम आहे, असे धम्मपाल सर यांनी सांगितले. तर सुधीर बुटे, प्राध्यापक येनपुरे, जावेद कुरेशी, ताजी, दुर्गाप्रसाद पांडे आणि मंगला मॅडम यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. याप्रसंगी पथनाट्य सादर करणाऱ्या विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते पारितोषिकांचे वितरण करण्यात आले. या कार्यक्रमाचे सुंदर संचालन लखोटिया भुतडा हायस्कूल आणि कनिष्ठ महाविद्यालयाच्या विद्यार्थिनी कृतिका राऊत आणि पूर्वा वंजारी या विद्यार्थिनींनी केले, तर कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन निलिमा अंबोरे यांनी केले. कार्यक्रमाला विद्यार्थी, शिक्षकवृंद व कर्मचारी यांची शेकडोच्या संख्येने उपस्थिती होती. Adarsh Bharat 24 न्यूजकरिता किशोर गणवीर, सावनेर, नागपूर.
ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी पाहत राहा Adarsh Bharat 24 News. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.